मराठवाड्याची कायम दुष्काळवाडा अशी ओळख असलेल्या मराठवाड्यामध्ये सध्याच्याला पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातला. गेल्या 2 दिवसापासून मराठवाड्यात जवळपास 650 ते 700 मिलीमीटरचा पावसाची नोंद झालेली आहे. मराठवाड्यातील प्रामुख्यानं नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, बीड, उस्मानाबाद या जिल्ह्यामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस झालेला आहे. त्यामुळं नदी नाले हे अक्षरशः धोक्याची पातळी ओलांडून वाहतानाचं चित्र पाहायला मिळतं. तर नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास या अतिवृष्टी कारणानं जवळपास 12 जनावरेही दगावलेले आहेत, तर 2 जण वाहून गेलेल्याच्या सुद्धा घटना घडलेल्या आहेत. दरम्यान या अतिवृष्टी सदृश पावसामुळे ग्रामीण भागातील जे जनजीवन आहे ते अक्षरशः विस्कळीत झालेले आहे. आपण सध्या भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत. भोकर विधानसभा मतदारसंघातील हा मुदखेड तालुक्यातील परिसर आहे, ज्या ठिकाणी जो गाव तलाव आहे तो गाव तलाव फुटून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शेतीचं नुकसान झालेलं आहे. आपण माझ्या बाजूला पाहू शकता की या ठिकाणी वरच्या बाजूला असणारा जो तलाव आहे त्या तलावाची पाळू फुटल्या कारणानं या ठिकाणी शेतीचं मोठं नुकसान झालं आहे. आपण बाजूला पाहू शकता की या बाजूला ही फुलशेती आहे, ही फुलशेती अक्षरशः वाहून गेलेली आहे. तर दुसऱ्या बाजूला जे आहे ते तर दुसऱ्या बाजूला या ठिकाणी सोयाबीन, कापूस ही जी पिकं आहेत ही पिकंसुद्धा पाण्याखाली आलेली आहेत. अक्षरशः या शेतीचं इतक्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे की अक्षरशः या ठिकाणची जी शेती आहे ती या शेतामध्ये अक्षरशः पूर्णतः ही जी दगड आहेत ही दगड वाहून आल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यामुळं या ठिकाणची जी शेती आहे ही शेती अक्षरशः खरडून गेलेली आहे. त्यामुळं शेतकरी या ठिकाणचा शेतकरी आहे तो अक्षरशः हवालदिल झालेला आहे. दरम्यान हा नेमका घटनाक्रम कसा होता, किती प्रमाणात या ठिकाणी पाऊस झाला या संदर्भात या ठिकाणचे जे स्थानिक शेतकरी आहेत ते हे स्थानिक शेतकरी या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगणार, आपलं काय नाव आहे आणि किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेलं, काय सांगणार?
आम्ही पिंपळकोठा मगरे, मुदखेड तालुका. आमच्या गावामध्ये माझं नाव संजय श्रीराम मेंढेवाड, इथला पिंपळकोट्याचा शेतकरी.
नाव काय आपलं?
काल पावसामुळे इथं जे तळं आमच्या गावच्या वरचं फुटलेलं आहे त्या तळ्यामुळं आमच्या पूर्ण शेतीचं नुकसान झालेलं आहे. सोयाबीन, ऊस हे आमचे फुलं विलं आहेत, केळी आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये नदीच्या बाजूला जमिनी जेवढ्या आहेत आजूबाजूला खूप असं काही सांगता येत नाही, अतोनात नुकसान झालेलं आहे.
तुमचं कोणतं पीक होतं?
माझं सोयाबीन आहे, माझ्या वावरामध्ये केळी आहे आणि फुलं आहेत, काकड्याचे फुलं आहेत. हे सर्वात मोठं आता चालू असलेले फुलाचंसुद्धा खूप मोठं नुकसान झालेलं आहे.
निश्चितच या वरच्या बाजूला असणारा जो तलाव आहे हे कॅनल आहे आणि त्याच्या बाजूला असणारा हा मोठा तलाव आहे. तो तलाव फुटल्या गेल्या कारणानं या ठिकाणी शेतीचं मोठं नुकसान झालं आहे. स्थानिक शेतकरी या ठिकाणी आहेत. आपल्यासोबत दादाराव ढगे हे या ठिकाणचे स्थानिक शेतकरी व सामाजिक कार्यकर्ते हे आपल्यासोबत आहेत. काय सांगणार, परिसरात येत्या इतक्या मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस झाला आहे, कितपत नुकसान झालेलं आहे आणि ज्या पद्धतीनं हा गाव तलाव फुटला आहे यात सुद्धा किती हेक्टर क्षेत्रावर नुकसान झाले?
आता जवळपास म्हणजे पहिलेच पाऊस भरपूर असल्यामुळं त्याचा अचानक आणि हे पाझर तलाव फुटल्यामुळं जवळपास आता पिंपळकोठा झाला, राजवाडी झालं, पारडी
शेतकरी आहे, पळू नका ना हो, इथं थांबा.
वैजापूर, मुदखेडपर्यंत शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्याचं जवळपास म्हणजे सोयाबीन झालं, कापूस झालं, हे मुदखेडपर्यंत नुकसान झालेलं आहे प्रत्येक शेतकऱ्याचे.
याची संबंधित एवढं मोठं नुकसान झाल्यानंतर जिल्हा प्रशासन आहे, त्या प्रशासनाने याची नोंद घेतली का? प्रशासनाला या तलावाविषयी काही माहिती आहे का?
प्रशासनाला तलावाविषयी माहिती आहे, पण आतापर्यंत काही कोणी नोंद घेतलेली नाही. तहसीलदार साहेबांना रात्री कल्पना दिली, पण आतापर्यंत तहसीलदार साहेब हजर झाले नाहीत किंवा कोणीच अजून नोंद घेतलेली नाही.
त्या तलावाचं नाव काय आहे आणि किती हेक्टर क्षेत्रावरील इथं सिंचन होत होतं त्याचं?
जवळपास 100 हेक्टर सिंचन होत होतं. पिंपळकोठा तलाव म्हणून एवढंच नाव होतं. 100 हेक्टर सिंचन होत गेलं तलाव.
किती हेक्टर क्षेत्रावर हे झालेलं आहे
ते 100 हेक्टर तलाव म्हणजे बागायती होत गेलं ह्या तळ्यावर.
आणि नुकसान किती झाले आता?
नुकसान म्हणजे नुकसान भरपूर झाली. जवळपास म्हणजे 3-4 गावामध्ये नुकसान झालेले. जे आजूबाजूचे कटीच्या नदीला जे जे शेतकरी आहेत, आमचे पिंपळकोठा झाला, राजवाडी झालं, पुन्हा पारडी, वैजापूर आणि मुदखेड, म्हणजे ह्या इतर शेतकऱ्याचे नुकसान झालेलं आहे.
हां, कोणकोणत्या पिकांचं नुकसान झालं?
आता जे जे कटला आहे, सोयाबीन आहे, केळी आहे, कापूस आहे, जे जे फुलशेती आहे, जे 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 कटला म्हणजे नदीच्या कटला जे पिकं होते त्या पिकाचे नुकसान झालेले.
निश्चितच हा पिंपळकौठा येथील हा वाघदराव तलाव म्हणून शेतकऱ्यांचं सांगणं की हा वाघदरा नावाचा हा तलाव आहे आणि या तलावामधनं हा गाव तलाव असल्याकारणाने या बाजूचा जवळपास 100 ते 150 हेक्टरची जी शेती आहे ती शेती या तलावामुळे सिंचनाखाली आलेली आहे. हा तलाव फुटून आज जवळपास 24 तास उलटून घेतले तरी पण प्रशासनातील कोणीही या ठिकाणी अद्याप तरी आलेलं नाही आहे. इतरही शेतकरी आपल्यासोबत आहेत. काय आपलं काय नाव आहे आणि आपण कुठलचे रहिवासी आहात?
विजयकुमार सदाशिव अंजनवाडा, गाव पिंपळकोठा, मगरी, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड येथील मी रहिवासी आहे. माझं क्षेत्र जवळपास 7 एकर आहे. तरी या क्षेत्रामध्ये 2 दिवसापूर्वी पाऊस मोठ्या प्रमाणात पडल्यामुळे आमची शेती जवळपास कापूस, सोयाबीन याचं भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी शासनाला एवढीच विनंती आहे की शासनाने याची भरपाई करावी,
नुकसान भरपाई द्यावी,
नुकसान भरपाई द्यावी.
बरं, प्रशासनातील कोणी अधिकारी वगैरे तुम्ही कानावर घातले का की संबंधित आमचा हा तलाव फुटलेला आहे म्हणून?
हो, आमच्या गावातील इथील सरपंच, त्यानंतर ग्रामपंचायतचे काही कार्यकर्ते येऊन गेले आणि त्यांना फोन केला होता त्याला, पण अजून कोणी आलं नाही.
तर हा तलाव फुटल्यानंतर जिल्हा प्रशासनाला माहिती संबंधित ग्रामपंचायतच्या वतीनं देण्यात आली आहे. मात्र प्रशासनातील जी यंत्रणा आहे ती अद्याप तरी या ठिकाणी आली नाही, कारण आपत्ती व्यवस्थापनची जिल्हा आपत्ती व्यवस्थापनची जी टीम आहे त्यांनी येऊन या ठिकाणी पाहणी करणं गरजेचं आहे. कारण ही परिस्थिती धोक्याबाहेर आहे किंवा नाही याची माहिती करून घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी इतर शेतकरी, काय नाव आहे आपलं?
बळीराम अंजनवाड.
तुम्हाला तलाव फुटलेला त्यावेळेस तुम्ही कुठे होते?
आम्ही आखाड्यावर होती.
कसा आवाज झाला?
आवाज एकदम पाणी वाढलं.
हां
पाणी वाढल्याच्या नंतर वरी जाऊन बघलो.
हां हां.
वरी जाऊन बघल्याच्या नंतर फुटलेलं होतं.
तलावाची पाळू फुटलेली होती.
हो,
पण किती पाणी होतं?
पाणी भरपूर होतं, भरून होतं, सील भरलं होतं.
काम कधी झालं होतं तलावाचं त्या?
तर आज का तेवढं कोणाला द्या
किती किती दिवस झाले काय अंदाजा?
ते आम्हाला कळण्याच्या आधीच झाले.
बर.
हो.
दगडाची पिचिंग वगैरे काय केली नव्हती?
हा, केली मदत होती.
मधातून होती, बाहेरून?
हो, बाहेरून होती.
नक्कीच हा जो गाव तलाव आहे त्या गाव तलावाला जी पाळू असते त्या तलावाची पाळू फुटल्या कारणानं ही जी काही घटना आहे ती घडलेली आहे. त्यामधून मोठ्या प्रमाणात जो पाण्याचा विसर्ग आहे तो विसर्ग झालेला आहे आणि अद्यापही पाण्याचा विसर्ग हा चालूच आहे. इतरही शेतकरी मंडळी आपल्यासोबत आहेत. किती नुकसान झालं हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगणार, आपलं काय नाव आहे आणि किती प्रतिशत या तलावामुळे नुकसान झालं?
माझं नाव माधवराव दिगंबरराव पवार, राहणार हेच गाव.
हां, बरं,
याच्यावर एक पाझर तलाव होता सर.
हां,
ते पाझर तलाव सांडव्याच्या पाण्याच्या अगोदरच फुटायला सुरुवात झाली. आम्हाला माहीत नाही ते फुटलं ते बी. आमच्या सगळ्या शेतानं पाणी झालं. नंतर बघितलं आमचे ढोरं वासरं सगळे ते इथं लहान लहान झोपडे आहेत त्याच्यामध्ये होते.
बर.
आम्ही काढायला जाईपर्यंत पाणी जवळपास एक 5-6 फूटवर आलं.
शेतीमालाचं काही नुकसान झालं?
हो सर, सगळे वाहून गेले ना.
हां
तूर वाहून गेली, सोयाबीन वाहून गेली.
हां.
हो, तूर सोयाबीन आमच्याकडं मुख्य पीक आहे.
जिल्हा प्रशासनाचं कोणी आले होते का अधिकारी?
कालचं काही मला तर पता नाही सर. आम्ही ते हे झाल्यामुळं आम्ही इकडंच थांबलो.
हां हां हां.
आणि मेन म्हणजे गाडी होती सर इथं, मोटरसायकल, ते काढायला आलो, त्याच्यातच मी घाबरून गेलो, मी गेलो निघून.
मग गाडी
काढली मी कशी तरी काढली, एक 4 फूट पाण्यातून काढली सर.
यामध्ये कोणत्या पिकांचं जास्त प्रमाणात नुकसान झालं?
सोयाबीनचं जास्त झालं सर.
किती हेक्टरचं क्षेत्र गेलं असेल?
अंदाज आता आमच्या आम्हाला शेतामध्येच इथं जवळपास एक 4 हेक्टर तर गेलं सर.
आजूबाजूचं जवळपास 150-200 हेक्टरचं नुकसान झालं, जास्त असेल.
झालं असेल सर. हो, म्हणजे दोन्ही बाजूनं पाणी होते ना सर इथं.
जिल्हा प्रशासनाचं कोणी आलं का?
मला आलते का कोणी?
जिल्हा परिषदचे तर कोणी आले नसतील सर.
बरं, हे गाव जो तलाव पाझर तलाव आहे त्याचं काम केव्हा झालेलं होतं?
जवळपास याला 40 एक वर्ष झाले असतील सर, म्हणजे आम्हाला माहीत आहे ते.
त्याची डागडुजी, गाळ उपसा वगैरे काही झालं का?
डागडुजी काय गाळ उपसा एक दोन वेळ केला आहे, पण असे शेतकऱ्यांनीच नेला होता सर हे.
किती दिवसापूर्वी झालं?
त्यांनी काही केलं नाही. शेतकऱ्यानं कोणी कोणी आता स्वतः ते नेले होते, पण तेवढं थोडंच नेणार सर ते.
निश्चितच हा या गाव तलाव फुटून या परिसरातील जे गावे आहेत, कोणकोणती गावे येतात ते?
आता सुरुवातीला आमचं गाव येते सर पिंपळकौठा मगरे, त्याच्यानंतर राजवाडी, राजवाडीच्या नंतर मग आता त्याच्या खाली सीता नदी येते, त्याच्यामध्ये हे जाते.
पिंपळकौठा, हां हां.